नमस्कार. आज स्वतंत्र दिवसाच्या jantecha karndhar चॅनेलच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज गंगाखेड इथे उपजिल्हाधिकारी कार्यालय इथे मोठ्या उत्साहाने स्वतंत्र दिन साजरा करण्यात आला. यावेळेस लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब तसेच युवराज डापकर साहेब उपजिल्हाधिकारी, संदीप टिपरे साहेब उपजिल्हा पोलीस अधिकारी, तहसीलदार उषा शिंगारे मॅडम, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे साहेब, लक्ष्मण लटपटे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष OBC व शासकीय सर्व कार्यालयातले सर्व पदाधिकारी, डॉक्टर, लाईन क्लब्स व इतर सर्व संघटनेतले पदाधिकाऱ्याच्या मोठ्या उपस्थितीमध्ये उपकार्यालय इथे ध्वजारोहण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनल लाईक करा.
डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब या ठिकाणी या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छापर संदेश. तत्पूर्वी उपविभागीय अधिकारी माननीय जीवराजजी डापकर साहेब प्रथम या ठिकाणी या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व उपस्थितांना शुभेच्छापर संदेश देतात.
दिनांक 15 ऑगस्ट 2025 या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित सर्व आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांचे कुटुंबीय, विविध राजकीय पक्षाचे प्रमुख, स्थानिक अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपले मनापासून स्वागत करतो व स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण 79वा स्वातंत्र्य दिन समारंभ साजरा करण्यासाठी या नवीन वास्तूच्या परिसरामध्ये जमलो आहोत. 15 ऑगस्ट 47 रोजी भारत स्वतंत्र झाला. जनतेने इंग्रजांच्या 150 वर्षाहून अधिक काळातून मोकळा श्वास घेतला. तेव्हापासून दरवर्षी आपण सर्व भारतीय एकत्र येऊन अतिशय उत्साहात आणि आनंदाचे स्वातंत्र्य दिन साजरा करतो. स्वातंत्र्य दिन हा केवळ उत्सवाचा दिवस नाही, तर हा दिवस म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या थोर महापुरुषांच्या, स्वातंत्र्य सैनिकांच्या व शतकानुशतके केलेल्या संघर्षाच्या बलिदानाचे आणि दृढ निश्चयाचे प्रतीक आहे. इंग्रजांच्या राजवटीत देशातील जनतेवर अनेक अत्याचार झाले. या अत्याचारातून देशातील जनतेला मुक्त करण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले, प्राणांची आहुती दिली. अशा परिस्थितीत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सर्वस्व पणाला लावणाऱ्या महान क्रांतिकारकांच्या व स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे स्मरण करण्याचे दिवस आहेत. म्हणूनच आपल्याला म्हणावंसं वाटतं, जे कारंजले गांजले अमर हुतात्मे झाले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच त्यातून बोध खरा, हाच त्यातून बोध खरा. प्रत्येक भारतीयांच्या मनात भारत माता आणि भारताच्या स्वातंत्र्य शक्तीप्रती कर्तव्याची भावना जागरूक करूया. या निमित्ताने भारताचे राष्ट्रध्वजाला वंदन करूया. राष्ट्र कल्याणासाठी आपल्या संकल्पाचा दृढ निश्चय करूया. जय हिंद.
लाडके आमदार लोक डॉक्टर रत्नाकरराव गुट्टे साहेब या ठिकाणी आपल्या शुभेच्छा संदेश देतील.
हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आपण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन समारंभ साजरा करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. हा दिवस म्हणजे आनंद आणि अभिमानाने भरलेला एक विशेष दिवस आहे, कारण हा दिवस देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या शूरवीरांची आठवण करून देतो. सुमारे 150 वर्षापूर्वी आपला भारत देश इंग्रजांच्या जुलमी राजवटीखाली नांदत होता. त्याच्या जुलमी जाचक त्रासातून मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी, थोर महापुरुषांनी अतूट धैर्याने व दृढ निश्चयाने वसाहतवादाच्या साखळदंडातून मुक्त होण्यासाठी एकजुटीने उभे राहिले आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचा तिरंगा फडकवला आणि आपला देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र दिन म्हणजे केवळ शाळा, कार्यालय, संस्था किंवा कामातून एक दिवस सुट्टी घेणे नव्हे, तर हा दिवस म्हणजे स्वतंत्र क्षमता, बंधुता आणि
काय करा, असं धरा, मी घेतो थोडं तिकडे उभं राहतो. असं धरा फक्त, त्याला काहीच करू नका लाईट.
मूल्यांची जोपासना करण्याचा हा दिवस आहे. स्वातंत्र्यासाठी महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, भगतसिंग असे अनेक क्रांतिकारांनी दिलेले बलिदान आपण लक्षात ठेवले पाहिजे. हा दिवस विशेष साजरा करताना आपण जबाबदार नागरिक होण्याचे महत्वाकांक्षी लक्षात ठेवले पाहिजे. आपण प्रामाणिक, नम्र, आदर भावनेने व एकतेने आपल्या देशाच्या विकासात योगदान दिले पाहिजे. पर्यावरणाचे रक्षण करणे, गरजूंना मदत करणे, सर्वभौम तत्वावर भारत एक प्रबळ राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपण तत्पर असलं पाहिजे. आपल्यापैकी प्रत्येक तरुण बदल घडवू शकतो आणि राष्ट्रप्रती असलेली दयाळू. 15 ऑगस्टच्या दिनानिमित्ताने मी एक जाहीर करणार आहे इथे पुढच्या 29च्या अगोदर सरकारने धनगर समाजासाठी खूप काही सुविधा दिलेल्या आहेत, त्यामध्ये एक सुतगिरणी आहे आणि पुढच्या इलेक्शनच्या अगोदर ती सुतगिरणी चालू झालेली असेल, त्याच्यातून कपडाचा निघालेला असेल, त्याच्यातून सूत निघालेला असेल, असं मी निमित्त आपल्याला जाहीर करू इच्छितो. म्हणून थोर पुरुषांना व क्रांतिकारणात नतमस्तक होऊन एवढंच सांगेन, उत्सवा तीन रंगाचा राज साजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. जय हिंद, जय भारत.
लोकप्रतिनिधी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांना नम्र विनंती की आपण सभागृहामध्ये स्थानापन्न होऊन त्या ठिकाणी सर्वप्रथम स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबातील हे स्वर्गीय कोंडोराम पांडुरंगराव लटपटे स्वातंत्र्य सैनिक यांचे नातू चंदन पुंडलिक लटपटे.